सर्व देश जगातून लोक या ठिकाणी येत आहेत. संघ मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महाबोधी महाविहार मुक्त झाला पाहिजे या लढाईत सामील झाले. भिक्षू संघाच्या पाठीशी आपण उपासक उपासिकांनी राहिलं पाहिजे. हे आजच्या माध्यमातून आम्ही चार बसेस घेऊन अकोल्यातून जे आलो ते त्याच लढाईसाठी आलो की आम्हाला खरी जे क्रांती करायची आहे ते फक्त महाबोधी महाविहार मुक्त झालं पाहिजे. एकोणीसशे एकोणपन्नासचा टेम्पल ऍक्ट रद्द झाला पाहिजे. बाबासाहेबांच्या काळात काळात बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या संविधानाच्या माध्यमातून एकोणीसशे एकोणपन्नास पूर्वीचे सगळे कायदे रद्द केले. मग हा कायदा का रद्द झाला नाही याचा सुद्धा जबाब इथं बिहार सरकारला विचारला पाहिजे. यासाठी हे लढाई चालू आहे. हे लढाई फक्त भिक्षू संघाची नसून हे लढाई तुमची आमची आहे. हे लढाई इथल्या प्रत्येकाची आहे. कारण की या देशात सम्राट अशोकानं निर्माण केलेलं सगळं उद्ध्वस्त करायचं काम या मनुवाद्यानं चालू केलेलं आहे. म्हणून त्यावर ताबा होऊ नये, ते बुद्ध विहार कोणाच्या तरी घशात जाऊ नये, आंतरराष्ट्रीय देशातून जो पैसा येते तो पैसा यायला हडप करायचा आहे, यासाठी त्या बुद्ध विहारातून ते ताबा सोडत नाही. म्हणून सगळे भिक्षू आज या आंदोलनात सामील झाले. मी सगळ्या भिक्षू संघाला त्रिवार अभिवादन करतो. या क्रांतीच्या लढ्यात आम्ही सगळे सोबत आहोत. जोपर्यंत आमच्या जीवात जीवन आमच्या जीव जीव आहे तोपर्यंत या लढाईत आम्ही मैदानात उतरू आणि हे बुद्ध विहार भिक्षू संघाच्या ताब्यात आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. आज सम्राट अशोकांनी संकल्प केला, सम्राट अशोकांनी जगभर भिक्षू संघाला सहकार्य केलं, तसंच सहकार्य आम्ही सुद्धा करू हे आवाहन करतो. जय भीम. आज संपूर्ण परिसर फक्त भिक्षू निवासासाठी होता आणि इथं मोठ्या प्रमाणात भिक्षू संघ उपस्थित आहेत. हे आपण या व्हिडिओतून पाहून घेतलं पाहिजे आणि सगळ्यांनी पुऱ्या महाराष्ट्रभर, जगभर, पुऱ्या देशभर हा मेसेज गेला पाहिजे की कशी क्रांतीची लढाई चालू आहे आणि या लढाईत कशा पद्धतीने आम्हाला रोखण्याचे प्रयत्न करत आहे. पण आम्ही आम्ही भेणाऱ्याच्या अवलाद नाही, आम्ही बाबासाहेबाची अवलाद आहोत. कोणताच मायचा लाल या निळ्या झेंडाला रोखू शकत नाही हे आम्ही सिद्ध करून दाखवलं. आम्हाला प्रचंड अडचणी आल्या. अकोला जिल्ह्यातून येताना आम्हाला या राज्यात येण्यापासून रोखण्याचं काम केलं, पण कोणताच मायचा लाल या निळ्या झेंडाला रोखू शकला नाही. हे पॅन्थर आहे आणि पॅन्थरची स्टाईल कायम या ठिकाणी जिवंत राहील. जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत बाबासाहेबाचा निळा झेंडा कोणताच मायचा लाल उद्ध्वस्त करू शकत नाही. बाबासाहेबांची आम्ही अवलाद आहोत. आम्ही कोणाच्या बाबासाहेबांच्या तत्वावर चालतो, पण आम्हाला कोणताच मायचा लाल रोखू शकत नाही. भगवान बुद्धानं आम्हाला शांतीचा प्रतीक दिला, पण आम्ही शांती बी करतो, आम्ही क्रांती बी करतो. आम्ही दोन्ही याच्यात आम्ही बाबासाहेबांनी आम्हाला शिकवण दिली. जय भीम, जय भीम. आम्ही दोन्ही गोष्टीत आहोत. जय भीम.
माझा Akash Shirsat, अकोला जिल्हा, सम्राट अशोक सेना.
ते दहीगाव प्रकरण झालं.
हा, मीच उचललं. हे माझा कॉन्टॅक्ट नंबर, मीच उचलला ना ते आता.
ते आता
सर, त्याचं काय झालं मग? ते गुन्हे दाखल झाले त्याच्यावर. हा, आपल्या पोराचे गुन्हे रद्द केले. हा माझा कॉन्टॅक्ट नंबर. ते आता कार्ड गाडीत राहील. हे मी भिक्षू संघाच्या ग्रुपला जॉईन होणार.
वंदामी भंतेजी सर्वांना. छान आहे तुमचे प्रोग्राम.
या सगळे एक ग्रुप ग्रुप फोटो घेऊ. हा, व्हिडिओ घे रे मग.
आलो गेलो तर पाहायचं आकाश, आलो गेलो तर वरच्या.
हो. हो भंतीजी, कधी या अकोला जिल्ह्यात, कधी किती रात्री राहायची, जेवणाची, भोजनाची सगळी व्यवस्था सगळी आपल्याकडे किती दिवस या. मी भिक्षू संघाला तेच काम करतो.
आम्ही इकडे म्हणलं
आता मी अं, शिबिर घेतलं एक महिना पहिले, ज्ञानज्योती भंतीजी आले ते शिबिरात.
डॉक्टर आहे तिकडे.
माझा शिबिर सम्राट अशोक सेना मी अं, संघटना चालवतो महाराष्ट्रात. सम्राट अशोकानं जसा बुद्धाचा प्रचार केला तसा मी सम्राट अशोकाचा प्रचार प्रसार करतो. या या मावशी, या भंतीजी या. या.
सगळ्या काल ना
चालू झाला बे.
जो आप चला रहे हैं वो बहुत अच्छी बात है आपके लिए. मैं ये जो कारोबार आप चला रहे हो अशोक सम्राट ग्रुप का, तो ये बहुत बड़ी कारोबार है और ये बड़ी सराहना है इस बात के लिए. आपने पूरा संघर्ष करा है और यहाँ तक चार बसें लाई है, उसके लिए मैं आपको हम साधुवाद देते हैं आप पूरे
हम भिक्षु संघ की ओर से भी आपको धन्यवाद देते हैं. भिक्षु संघ की ओर से आपको धन्यवाद देते हैं.
करुणा मोदी वगैरह के साथ.
भिक्षु संघ की ओर से आपको धन्यवाद. अशोक शिरसाट, ऐसे ही हमारे समाज का कार्य करो, आपको हमारा आशीर्वाद रहेगा ऐसे.
चलो, कभी भी अकोला महाराष्ट्र है तो कभी भी फोन कीजिए.
बस ये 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 हाँ.
जो मराठी नहीं समझते उनको मराठी में, जो हिंदी समझते उनको हा अकोला.
सर्व मराठी.
हा तिला आता ते प्रकरणच केलं ना मी.
ते अकरा वाजता इथले ते ठेवलं का तुम्ही?
हो, गाजवलं ना ते प्रकरण.
आणि तो पोरगा वारला होता, त्याचं काय झालं?
तुम्ही तुम्ही
पोरगा तो कुठला?
ते ते
आपलं ते याच्या नाही नाही परभणी जिल्ह्यातला.
हा,
तर ते लढाई चालू आहे आता बाळासाहेब त्याच्या प्रकरणात.
त्याच्याकरता आम्ही इंदोरमध्ये आंदोलन केलं.
हा, बाळासाहेब लढू राहिले.
इंदोरमध्ये
हा, आणि हो, चला.
भंतेजी, भोजनचा समय झाला, चला चला ना मग.
तुम्ही मलाच म्हणता नुसतं.
हो, काट दिया ना मैंने.
मला नाही माहित.
हा. ब- त्याचा नंबर असेल, फोटो काढून घ्या. तुम्ही बंदी
भंतेजी, भंतेजी, चला चला चला, टाइम टाइम
चला.
त्याच्यात मग
झाला.
चला चला.
अध्यक्ष होय.
मला एक मिस कॉल दिली.
अरे, एक फोटो द्या पहिले. ओ भंतेजी, ओ.
हे त्यावेळेस भिक्षू संघासाठी अं, म्हणजे भिक्खू संघ याच्यावर अं, हे भिक्षू संघासाठी राहायचे एक ठिकाण होते.
ओ ओ भंतेजी.
हा, चला चला या. हो हो पूर्ण हो तेच.
जय भीम दादा.
जय भीम, जय भीम.
हाय.
चला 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 चला.
आपल्या घरचे
कॅमेरामॅन बरोबर.
बघ ना बघ, Akash Shirsat. चल दादा,
याला जाय. हा स्तूप, या स्तूपावरून हे सगळं चैत्य स्तूप या ठिकाणी निर्माण झाले. हे तेच ठिकाण आहे.
इकडला का अपने हाथ ऊपर कर लो थोड़ा, आप क्या इतनी कोशिश देख लो. यहाँ का जा रहे हैं हमारे अकोला जिले में. कितना कितना हिसाब है. अब हम जा रहे हैं, देख लो. चला गया भाई, आ जाओ भाई. चल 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 चल, ये ले.
हा? हो.
ये रे.
हा? हा, काय गेलं? हो ना, अशोक स्तंभ.
पासूनच घ्यायला.
मग काय?
इकडून या काय
या.
फोटो दाखव राजा.
बाबासाहेबांनी म्हटलं, त्याला आपण राष्ट्रीय चिन्ह म्हणतो, ते या करून घेतलं. हेच ते ठिकाण आहे की अथून ते सम्राट अशोकानं निर्माण केलेले चार सिंहाचं राष्ट्रीय चिन्ह प्रतीक म्हणून हे ते प्रथम निर्माण केलं होतं. हे जे दोन स्तंभ याच्यात दिसतात, एका स्तंभावर अशोक चक्र मोठ्या मोठ्या प्रमाणात हा अशोक स्तंभ होता. हा चाळीस ते साठ फुटाचा आणि त्या चाळीस चाळीस ते साठ फुटाच्या अशोक त्या स्तंभावर मोठं अशोक भेट दिली. हे ऐतिहासिक ठेवा आपण जतन ठेवला पाहिजे. हे सगळं हा हा कोरीव अशोक स्तंभ याची सगळी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. हे सगळे मौर्य सम्राट अशोकाने हा स्तूप कसा निर्माण केला आहे सगळी माहिती याच्यात दिलेली आहे.